श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर सराव नंदीध्वजाचं पूजन सम्राट चौक येथील मसरे टाउनशिप इथं मोठ्या भक्तिभावानं करण्यात आलं.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील योगदंडाचं प्रतीक असलेल्या सराव नंदीध्वज पूजनाचा कार्यक्रम शहरात घरोघरी सुरू असून बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय अशा घोषणा देत भक्तिमय, आनंददायी आणि मंगलमयी वातावरणात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत सराव नंदीध्वजांचं पूजन सम्राट चौक येथील मसरे टाउनशिप इथं मोठ्या भक्तिभावानं करण्यात आलं. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील सराव नंदीध्वजांचं पूजन श्रद्धा आणि प्रतीक मसरे दाम्पत्य यांच्या हस्ते करण्यात आलं. सराव नंदीध्वजाला आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आलं होतं. यावेळी सराव नंदीध्वजांचं विधिवत पूजन करून महाआरती करण्यात आली. राजशेखर स्वामी यांनी मंत्रोच्चाराचं पठण केलं. यात्रेच्या अगोदर आपल्या घरी सराव नंदीध्वज पूजनासाठी यावेत अशी अनेक भक्तांची इच्छा असते. सोलापूर शहर परिसरात हे सराव नंदीध्वज पूजनासाठी घेऊन जातानाचं चित्र सर्वत्र दिसून येत आहे. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, श्री सिद्धेश्वर पंच कमिटीचे विश्वस्त मल्लीनाथ मसरे, सुनील मसरे, अनिल मसरे, सोलापूर जिल्हा नागरी बँक असोसिएशनचे चेअरमन प्रकाश वाले, मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सोमनाथ भोगडे, सुधीर थोबडे, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, संदेश भोगडे, सोमनाथ मेंगाणे, मनीष मसरे, सारंग मसरे यांच्यासह नंदी ध्वजधारक आणि भक्तगण उपस्थित होते.